कोरेगाव मधील बाजार पटांगण येथील पार्किंगची गंभीर समस्या. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. कोरेगाव शहरातील बाजार पटांगण येथील गणपती मंदिर परिसरात दुचाकी वाहन पार्किंगची प्रचंड मोठी समस्या उद्भवली आहे. गणपती मंदिरा शेजारी मोठे बांधकाम सुरू आहे, त्यासाठी तेथे वीस फुटाहून खोल खड्डा खांदला आहे व अतिपावसामुळे येथील दोन्ही कडेचा रस्ता म्हणजेच गणपती मंदिर व श्री दुटाळ यांचे घर असा दोन्ही कडेचा रस्ता दोन ते अडीच फूट रस्ता तुटून बांधकामाच्या खड्ड्यात पडलेला आहे. त्यातच सोमवारच्या आठवडा बाजारा दिवशी कोरेगाव शहर व परिसरातून असंख्य जनता बाजारासाठी येत असतात व ही सर्व लोक आपली दुचाकी वाहने याच रस्त्याच्या कडेला पार्किंग करत आहेत. त्यामुळे अगोदरच रस्ता कमी व रस्त्यावर वाहने, त्यामुळे चालत येणाऱ्या जाणाऱ्या महिलांचा व शाळकरी विद्यार्थ्यांचा व बाजारासाठी चालताना चालणाऱ्यांचा प्रचंड त्रास सहन होत सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर वाहने शेजारील बांधकामाच्या खड्ड्यात पडल्यास मोठा अपघात सुद्धा होऊ शकतो व ही अपघात होण्याची शक्यता असल्यामुळे तरी कोरेगावच्या नागरिकांची नगरपंचायतला विनंती आहे की दुचाकी वाहनांसाठी नगरपंचायतीच्या पाठीमागे असलेल्या मारुतीच्या मंदिराच्या परिसरात दुचाकी वाहन पार्किंगची सोय करावी, अन्यथा गणपती मंदिर परिसरात अपघात झाल्यास नगरपंचायत सर्वस्वी जबाबदार राहील. तसेच वाहतूक विभागाने सुद्धा या ठिकाणच्या पार्किंगला शिस्त लावण्याची गरज आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव शहर प्रतिनिधी सुनील वाकडे.
नमस्कार, मी डॉक्टर विधाते, कोरेगावचा नागरिक आहे. आज हा जो परिसर आहे हा बाजार पटांगण गणपती मंदिर येथील परिसर आहे. आज सोमवारचा दिवस आहे. सोमवारच्या दिवशी संपूर्ण कोरेगावातील नागरिक इथं बाजारासाठी येत असतात. इथे शेजारी बांधकाम सुद्धा चाललेलं आहे. त्या बांधकामामध्ये पाव अतिपावसामुळं रस्ता सुद्धा खचलेला आहे. दोन्हीकडचा रस्ता खचलेला आहे आणि त्यामुळं रस्ता खचल्यामुळं रस्त्यावर रुंदीकरण कमी झालेलं आहे. त्यातच सोमवारच्या दिवशी इथं बा गाड्या पार्किंग केल्या जातात. आज बाजारात जाणाऱ्या महिलांना, लहान मुलांना आज बाजार करताना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागतोय. तर नगरपंचायतला माझी एक नम्र विनंती राहील की पार्किंगची सोय कुठेतरी व्यवस्थित बाजूला कुठेतरी करावी, कारण इथं रस्ता खचलेला असताना एखादी गाडी जर खाली गेली किंवा एखादा अपघात जर झाला तर त्याला जबाबदार कोण असणार आहे?
तिथं जवळजवळ वीस पंचवीस फूट खोल खड्डा आहे. जर पाऊस पडला आणि जर रस्ता जर ख कडेला लावलेल्या गाड्या जर खचल्या किंवा पडल्या, खाली जर काही जर ॲक्सिडेंट जर झाला तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? त्यामुळे माझी नम्र विनंती आहे नगरपंचायतला सुद्धा की बाहेर कुठेतरी गाड्या पार्किंगसाठीची व्यवस्था करावी. हा रस्ता पूर्णपणे बंद होतोय, ब्लॉक होतोय, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना चालणं सुद्धा मुश्किलीचं होत आहे. तर त्यासाठी माझी विनंती आहे की गाड्याचं पार्किंग इतर इतरत्र कुठेतरी करावं अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.